हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मला आज एक संदेश द्यायचा आहे की खरंच विधवा स्त्री आपलं स्वतःचं आयुष्य परत चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही का? तर मला एका ताईचा व्हिडिओ बघितला आहे मी आणि तिने खरंच इतर स्त्रियांना संदेश दिलेला आहे की आपण जोपर्यंत आहे नवऱ्यासोबत तोपर्यंत चांगल्या रीतीने संसार करा आणि भांडण तंडण अबोला तर होतच असते, प्रत्येकच घरात होत असतो, तो काही नवीन नाही आहे. आणि हा जो विषय आहे तर तो त्या ताईने खूप छान अशा पद्धतीने तिने म्हणजे निडरपणे असं समाजाला दिलेला आहे की खरंच तुम्ही आपला नवरा जोपर्यंत आहे आपल्यासोबत तोपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने संसार करा. तर त्याच्यावर कमेंट बघा कशी करतात की जो समाज आहे आपला, हा समाज एकदा का नवऱ्याचं छत्र आपल्यावरचं गेलं की बघा कशा पद्धतीने त्या बाईला असं म्हणजे लचके तोडायला तयार होते. तर तिने खूप चांगल्या पद्धतीने इतर स्त्रियांना तो संदेश दिलेला आहे. पण त्याच्यामध्ये जे तोंड बुडवणारे असतात ते पुरुष प्रधान संस्कृती, तर त्यांनी तिला खूप म्हणजे असं वाईट वाईट कमेंट केलेलं आहे. तर मला हेच सांगायचं आहे की तुम्ही का तिला जगू देत नाही आहे? ती म्हणजे इतकं छान पद्धतीने तिचे 3 लेकरं सांभाळते, त्या 3 लेकरांचा सांभाळ करते आणि चांगल्या पद्धतीनं ती तिचं आयुष्य जगायला जगते. पण कोणत्या स्त्रीला बिना नवऱ्याचं आयुष्य जगावं वाटते का? पण तिच्या लेकरांसाठी ती बिचारी जगते. आणि मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही कमेंट करता तिला, तर तुम्ही एक दिवस तरी तिच्या घरी जाऊन बघता का? तिला कोणतं अन्नधान्य देता का? तिला कोणती मदत करता का? मग आपण आपले जे तोंडातून वाईट शब्द काढून तिच्या मनाला का दुखावता? तर हे एका विधवा स्त्रीचं जगणं हे खरंच तिचं तिलाच माहीत आहे. आणि ही कंडिशन म्हणजे मला पण वडील नाहीत तर आमच्यावरून सुद्धा गेलेली आहे आणि मी सुद्धा माझ्या आईला असं जगताना जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच माझ्या मनाला कुठेतरी असं त्या वेदना माझ्या मनापर्यंत पोहोचल्या. आणि मला एवढंच सांगायचं आहे की खरंच त्याच स्त्रीने काही म्हणजे वाईट थोडी सांगितलं आहे की तुम्ही जोपर्यंत तुमचे नवरा तुमच्यासोबत आहे तोपर्यंत चांगले प्रेमाने वागा, भांडण तंटा झाला तर अबोला जास्त दिवस ठेवू नका. कारण तिच्यासोबत जे घडलं आहे तिने ते आपल्यासोबत शेअर केलेलं आहे आणि इतर स्त्रियांना तिने म्हणजे असं सतर्क केलेलं आहे. तर त्या ताईचा मी व्हिडिओ बघितला की तिने म्हणजे त्या दोघांचा अबोला होता आणि छोटं मोठं कारण असू शकते घरामध्ये, कारण नाही पटत कधी कधी, कारण सगळ्याच गोष्टी मनासारख्या होत नाहीत, नवऱ्याच्या होत नाहीत आणि बायकोच्यासुद्धा होत नाही. तर घर आहे ते आणि भांड्याला भांडं लागतेच. तर तसंच त्यांच्या घरामध्ये सुद्धा झालं आणि त्या ताईचे मिस्टर वारले. तर म्हणजे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते शेवटच्या क्षणी. आणि ते म्हणजे ज्या दिवशी त्यांचा अबोला होता त्या दिवशी ते घराच्या बाहेर पडले कामासाठी. तर बायकोला वाटत होते नवऱ्याने बोलावं आणि नवऱ्याला वाटत होती बायकोने बोलावं. असं प्रत्येक घरात होतेच नवरा बायकोमध्ये. तर जाताना ते तिचे मिस्टर कामाला गेले आणि संध्याकाळी म्हणजे गाडीत टाकूनच घेऊन आले. असं काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे काहीतरी झालं असेल. तर तिच्यासोबत ते बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना बोलता येत नव्हतं. मग तिच्या मनाला ती किती वाईट वाटत असेल की आपण यांच्यासोबत 2 दिवस झाले अबोला ठेवला आणि शेवटच्या क्षणी ते आपल्यासोबत बोलतायत, बोलायला पाहत आहेत, पण आपण बोलू शकत नाही. तर बघू शकता, ज्यांच्यावर ही वेळ येते ना त्यांनाच ते कळते. तर मला हेच सांगायचं आहे ताईंनो, दादांनो, त्या ताईचे भावना दुखू नका आणि त्या ताईला वाईट असं बोलू नका, कारण ती हिमतीने प्रयत्न करत आहे. तिचा संसार तर अर्ध्यावरच मोडलेला आहे, पण हिमतीने प्रयत्न करत आहे. तिचे ती 3 लेकरं सांभाळून ती तिचं म्हणजे जगत आहे. ती तिचं जगणं तिलाच माहीत आहे, कारण पती गेल्यानंतर अर्ध मेलेलंच असते माणूस, पण तरीसुद्धा ती लेकरांसाठी जगण्याचा प्रयत्न करते. कारण हे दुःख मी जवळून बघितलेलं आहे माझ्या आईवरून, त्याच्यामुळे मला माहीत आहे. एका लेकरांच्या डोक्यावरून छत्र गेलं बापाचं किंवा एका बाईच्या डोक्यावरून नवऱ्याचं छत्र गेलं तर त्यांचं जगणं कसं असते ते मलासुद्धा माहीत आहे, कारण आमच्यावरसुद्धा ती वेळ येऊन गेलेली आहे. आणि कसा समाज बोलतो, कसा घालून पाडून बोलतो त्यांना, मुलांना, आईला, तर तो अनुभव मलासुद्धा आहे. आणि खूप असं म्हणजे हलकट समजतात त्या व्यक्तीला. तर आता मी माझा अनुभव आहे त्याच्यामुळे मलासुद्धा कळकळ वाटत आहे आणि माझा अनुभव मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे की आम्हीसुद्धा त्याच्यातून गेलेलो आहोत, त्याच्यामुळं ती कळकळ कुठेतरी मनाला माझ्यासुद्धा दुःख देऊन गेलेले आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की प्लीज तुम्ही त्या ताईला असं घालून पाडून कमेंट करू नका, कारण ती तिचे लेकरं घेऊन तिचा ती सांभाळ करत आहे. कारण आपण तर तिच्याकडे कधी पाहतसुद्धा नाही आणि कधी आपण तिला मदत करण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही, तर आपण का तिला कमेंट करून तिच्या भावनांसोबत खेळायचे? तर प्लीज ताईंनो, दादांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे की तुम्ही तिला दुखवू नका. ती तिचा संसार अर्ध्यावर मोडलेला आहे तरीसुद्धा मुलांसाठी जगत आहे, मुलांसाठी चांगला प्रयत्न करत आहे, मुलाबाळांना शिक्षण देत आहे, मुलाबाळांना चांगलं खाऊ पिऊ घालत आहे. आणि आपल्याला काय अधिकार आहे तिचा मन दुखवण्याचा?
कारण एका आईच्या डोक्यावरून, म्हणजे तिच्या डोक्यावर, एका बाईच्या डोक्यावरून नवऱ्याचं छत्र गेलेलं आहे, मुलांच्या डोक्यावरून बापाचं छत्र गेलेलं आहे. आणि आपण काय करतो? आपण तिला मदत करण्याच्या ऐवजी दुखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्याला तिला दुखवण्याचा अधिकार कोणी दिला आहे आपल्याला? ती तिचं मत व्यक्त करते. भले बाबा तुम्हाला जर तिचा व्हिडिओ आवडत नाही तर बघू नका, पण कशाला तिचं मन दुखवण्याचा प्रयत्न करता तुम्ही? तर तिने हा जो संदेश दिलेला आहे तो सर्व स्त्रियांसाठीच दिलेला आहे. तर याच्यात पुरुषांना जास्त हस्तक्षेप करण्याचं कारणच नाही आहे की आता कशाला पश्चाताप करते, तुझ्यामुळंच मेला तुझा नवरा. आणि हा शब्द तर कोणत्याच माणसाने किंवा बाईने जिचा नवरा मेला त्या बाईसाठी काढू नये, कारण तिला कधीच वाटत नसते की आपला नवरा आपल्यापासून लांब जावं. अरे सकाळी जर कामाला गेलेला माणूस संध्याकाळी जर लवकर आला नाही तर त्या बाईच्या यातना तिलाच माहीत असतात की 100 वेळ विचार करते की आपला नवरा अजून काहून आला नाही, आपला नवरा अजून काहून आला नाही. मग कोणत्या बाईला वाटत असेल की आपला नवरा घराच्या बाहेर जावं आणि तो कधीच येऊ नये म्हणून, असं वाटते का कोणाला तरी? तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. तर असं कोणाला टोचून घालून पाडून बोलू नका. होता होस तर तिला जर मदत करण्याचा प्रयत्न करत असाल तर मदत करा, पण घालून पाडून बोलू नका आणि वाईट कमेंट करू नका. तर माझा हाच उद्देश आहे, बाकी काही नाही. तर प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि सर्व ताईंना आणि दादांना तिने एकच संदेश दिलेला आहे, संसारात जोपर्यंत आहे तोपर्यंत खूप चांगल्यापणाने म्हणजे असं प्रेमाने संसार करा, एकच संदेश दिलेला आहे. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद माझ्या सर्व ताईंचे आणि दादांचे. Thank you.